सोलापुरातील अक्कलकोट रोड येथील हंचाटे विद्यालय येथे चौदा फेब्रुवारी रोजी मातृपितृदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांचे चरण धुवून त्यांची पूजा करून मातृपितृदिन साजरा केला. या बदलत्या युगामध्ये मुलांमध्ये एक चांगले संस्कार घडवण्याचे कार्य हंचाटे विद्यालयात पाहायला मिळाले. हा मातृपितृदिन साजरा करण्यासाठी हंचाटे विद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.